हॅलो, नमस्कार. कसे आहेत सगळे? मस्त मजेत ना? मजेतच असायला हवं. मी सुकन्या स्वागत करते तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज उपवास सोडायचा होता, म्हणजे आज महाशिवरात्रीचा जो काल उपवास पकडलेला तो आज सोडायचा होता. त्याच्यासाठी मी ह्यांच्यासाठी ना मसाल्यातली घेवड्याची भाजी बनवली होती आणि चपाती. आता टिफिन द्यायचा म्हटल्यानंतर ना डाळ भात देणं वगैरे नाही जमत एवढ्या सकाळी सकाळी. सो फक्त भाजी चपाती बनवली. धनुषला पण पुरणपोळी दिली होती, त्याच्या आजीने पुरण दिलं होतं, त्याची पुरणपोळी करून दिली. आणि स्कूलला जायच्या आधी धनुषला ना थोडा का वेळ होईना पण TV बघायला खूप आवडते. तो आल्यानंतर ना आम्ही एकत्र जेवण केलं आणि मस्त कुरकुरे पण खाल्ले. आज TV बघत बघत जेवण केलं. आणि आज होता गुरुवार, सो आमच्याकडे सारखी लाईट जाते, त्याच्यामुळे मी आज निवांत राहिले. डायरेक्ट संध्याकाळी शूट करायला घेतलं. हे ऑफिसवरून लवकर घरी आले होते, मग आम्ही बाहेर गेलो आणि रोजचं भाजीपाला संपतोय, म्हणजे हे आणायचे ते आणायचे असं रोजचंच होते का काय माहिती नाही. तर ह्याच्या आधी फिक्स असायचं की हां फक्त संडेला भाजी आणायची किंवा त्याच्यानंतर मग बुधवार होता की त्याच वेळेस भाजी आणायची. पण आता काय होते, कोथिंबीर वगैरे खराब झाली होती, करडीपत्ता पण संपला होता, मग ते जाऊन बाहेरून घेऊन आलो. आणि खूप दिवस झालं की टोस्ट, खारी टोस्ट घरामध्ये काहीच आणलं नव्हतं आणि मग ते पण घेऊन आलो, आठवण झाली म्हणून. आल्यानंतर ना मग लगेच जेवण बनवायला घेतलं. थोडेसे कुरकुरे आणले होते परत संध्याकाळी, मग ते खाल्ले आणि लगेच जेवण बनवायला घेतलं. आज जेवणाचा काय मला जास्त लोड नव्हता, कारण ना आज खूप दिवसातून मी कणिक फ्रीजमध्ये ठेवली होती. म्हणजे सकाळी काय झालं ना, 2-3 चपात्याची कणिक माझ्याकडून जास्त झाली होती. सो मग मी तशीच फ्रीजमध्ये ठेवून दिली, म्हटलं संध्याकाळी हिला वापरता येईल म्हणून. आणि असं पण बाजरीचं पीठ संपले, सो संध्याकाळी पण चपातीच होते. आणि मला मग पुरण दिसलं डब्यामध्ये शिल्लक राहिलेलं, तर ते म्हटलं आपण पुरणपोळीच बनवून टाकता, एवढं त्यांनी प्रेमाने दिलं आणि टाकून द्यायचं ते काही बरोबर दिसत नाही आणि बनवायचं तरी कधी असं पण होतं. सो मग म्हटलं आजचं जेवण आपण एकदम रिलॅक्समध्ये बनवूयात उशिरा, म्हणून मग मी उशिरा जेवण बनवायला लागले. आणि म्हटलं सकाळपासून काही बाकीचं शूट पण केलं नाही आहे, तर शूट पण करते म्हणून. आता पुरण खूप छान होतं आणि कणिक पण ना तशीच झाली होती, जशी पुरणाला कणिक लागते ना सेम तशीच झाली होती. म्हणजे फ्रीजमधली कणिक थोडीशी पातळ झाली होती. आणि सकाळी झालं काय होतं, मी फक्त ह्यांचा टिफिन बनवून घेतला होता, धनुसाठी पोळी करून दिली आणि बाकीची जी कणिक होती ना ती तशीच खाली ठेवली होती, फ्रीजमध्ये वगैरे ठेवली नव्हती. मग 2 वाजता मी माझ्यासाठी चपाती बनवली ना, त्यावेळेस मग मी फ्रीजमध्ये ठेवली, तर सो कणिक पण थोडीशी अशी पातळ झाली होती आणि बरोबर पुरणाला मॅच झाली, त्याच्यामुळे पुरणपोळी पण खूप छान झाली. मला भीती वाटत होती फुटते की काय, पण अजिबात फुटली वगैरे नाही.
नाहीतर काय होतं ना, कणिक घट्ट असेल आणि पुरण पातळ असेल ना तर मग ते कॉम्बिनेशन काय त्यांचं मिक्स होत नाही आणि मग घट्ट कणिक असल्यामुळे पुरण त्यातून बाहेर निघतं. छान अशा पुरणपोळी बनवून घेतल्या आणि फक्त मला वाटतं 3-4 झाल्या असतील मग त्या बनवल्या, कारण ह्यांना पण जास्त खायला आवडत नाही आणि मला पण आता जास्त पुरणपोळी आवडत नाही, कारण आत्ता आत्ता ना म्हणजे सारखं पुरणपोळी बनवणं होते. पहिलं कसं जास्त बनवणं व्हायचं नाही, त्यामुळे खायची इच्छा असायची, पण आता होत नाही एवढं, म्हणजे करणं होतं आहे जास्त, त्यामुळे खायची पण इच्छा होत नाही. पसारा सगळा आवरायला घेतला. आपण म्हणतो आज की स्वयंपाकाचा जास्त काय लोड नाही आहे, पण जे काही बनवायचं असतं ना ते पण थोडंसं कष्टाळू असतं. म्हणजे आता बघा ना, पुरणपोळी बनवायला घेतली पण किती भांडी खाली आली होती, बरीचशी भांडी रिकामी पण झाली होती. मग गॅस ओट्यावरती सगळं रिकामं करून घेतलं आणि जो सगळा पसारा आवरायला लागले. जी काय भांडी होती ती बेसिनमध्ये टाकून दिली आणि कुठून एवढी भांडी पडतात ना तेच समजत नाही. फ्रीजमध्ये मी काहीतरी ठेवायला गेले आणि तेवढ्यात मला दिसलं की जे मी धनुसाठी ह्याचं सारण बनवून ठेवलं होतं ना गुळपोळीचं, ते तो गुळपोळी आता खातच नाही आवडीने, कारण ना मागच्या कधीतरी व्हिडिओमध्ये मी बोलले होते की धनुषला मी पहिले ना सारखं थालीपीठ, पराठे किंवा असं गुळ शेंगदाण्याची पोळी करून द्यायची. सो त्या गोष्टींना तो खूप वैतागला आहे की तो नकोच म्हणतोय अजिबात. तर म्हटलं एवढं सारण टाकून द्यायची माझी इच्छा नाही, कारण भरपूर शेंगदाणे महाग आहेत, तुम्हाला तर माहितीच आहे, आणि एवढं टाकून द्यायचं कसं तरी वाटतं. म्हणून मग म्हटलं त्याच्यामध्ये एक्स्ट्राचं तूप टाकते आणि मग बांधून बांधून घेते लाडू, म्हणजे त्याला पण खूप आवडतील. आणि एकदम असं म्हणजे नाही का एकदम सुट्टं सुट्टं झालं होतं ते सारण, असं चिपकू नव्हतं, म्हणजे ओलं असतं ना तसं नव्हतं. मग त्याच्यामध्ये मी काय केलं, गूळ ॲड केला म्हणजे, आणि माझ्याकडून पण नेमका ब्लॅक गूळ आणला गेला नाही, काळा गूळ जो म्हणतो आपण केमिकल विरहित असतो तो नव्हता आणला ह्यांनी, दुसरा गूळ आणला होता, तो काय एवढा चिकट पण नव्हता, त्याच्यामुळे मला थोडंसं जास्त वापरावा लागला. आणि एकदम खडा मोठा असल्यामुळे ते लवकर काय फुटत पण नव्हतं. सो मला गुळवणी पण बनवायचं होतं, मग ते सगळं बनवायला घेतलं. गूळ त्याच्यामध्ये कसा बसा टाकून मग ते बारीक करून घेतलं. आणि तूप जेव्हा मी मिक्सरमध्ये बारीक करताना टाकत होते ना तेव्हा ते एकदम मिक्स होत नव्हतं, कारण तूप कसं घट्ट झालेलं होतं फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे. मग मी थोडंसं ना टोपामध्ये एका गरम करून घेतलं आणि मग त्याच्यामध्ये टाकलं. तूप टाकलं आणि त्याच्यानंतर मग लगेच मिक्स करायला घेतलं आणि म्हटलं की आता आहे ना हातात घेतलं आहे आपण काम करायला. जेवण म्हणजे बनवून तर झालं होतं पण लगेच जेवण करायचं नव्हतं. सो म्हटलं हे लगेच बांधून घेऊयात, म्हणजे प्रत्येक कामातून मी एका एका कामातून म्हटलं तरी मी मोकळी होत जाईल. आणि एकदम हाताने असं मस्त चुरून घेतलं, कारण तूप मिक्स व्हायला जरासा वेळ लागत होता, त्याच्यामुळे मिक्स करून घेतलं छान असं. आणि मी लाडू वळायला घेतले. आता हे लाडू आहेत ना म्हणजे दोन्ही हाताने व्यवस्थित वळता येत नाही, दोन्ही हाताने बांधायचं म्हटलं की फुटतात. एका हाताने एवढं एकटीनं करणं मला काही पॉसिबल नव्हतं आणि आधीच कंटाळा आला होता, म्हणजे दिवसभर आपण आराम केलेला असेल ना तर मग संध्याकाळी जास्त कंटाळा येतो. मग मी ह्यांना आवाज दिला आणि ह्यांच्या मदतीने मग मी लाडू सगळे बांधून घेतले. मला वाटतं 10-15 तरी लाडू आरामात झाले असतील आणि काही छोटे काही मोठे अशा शेपमध्ये लाडू बनवले, कारण लाडू बनवणारा माणूस पण मोठा होता आणि त्यांना समजत नव्हतं की छोटं बांधावं म्हणून.
म्हणून ते ना मोठे मोठे लाडू बांधून मोकळे झाले आणि मी बसले आपले छोटे छोटे करत. कारण काय होतं ना, हे लाडू चिकट असतात, म्हणजे टाळ्याला वगैरे चिकटतात. सो धनुष थोडासा कंटाळा करतो, मग टाळ्याला चिकटलं की खायचं नकोच म्हणतो डायरेक्ट. म्हणून मी छोटे छोटे बांधले जेणेकरून एका टायमिंगला एक त्याला पुरेसा होईल. टाळ्याला वगैरे चिकटला तरी त्याला असं वाटणार नाही की मला हे बस झालं आता खायची इच्छा नाही आहे, कारण तो तोपर्यंत संपून पण जाईल. छान असे लाडू वळून घेतले आणि एक आनंद असतो आपल्या म्हणजे करताना की हां खरंच हे आपलं बाळ खाणार आहे म्हणून, आणि तेवढंच त्याच्या अंगी पण लागेल. ह्या गोष्टी सगळ्या मनात विचार करून मग मी बनवत होते. खूप छान वाटत होतं. एकीकडे गुळवणी ठेवलं होतं काढण्यासाठी. जेवण वगैरे आवरून घेतलं आणि त्याच्यानंतर मग जी काही भाजी आणली होती ना ती काढून ठेवायला घेतली. उन्हाळ्यामध्ये ना जास्तीत जास्त सॅलड खायचं, म्हणजे कोशिंबीर तर मी बनवतेच नेहमी, घरामध्ये कोशिंबीर बनवलेली असते. 2-3 दिवसाची तरी आरामात मी एका टायमिंगला बनवून ठेवते, कारण उन्हाळ्यामध्ये असे पदार्थ खाणं खूप म्हणजे चांगलं असते आपल्या हेल्थसाठी म्हणून. लास्ट टाईम जे सॅलड बनवलं होतं ना ह्यांनी, ते पण खूप टेस्टी झालं होतं आणि त्याला पण बऱ्याचशा कमेंट आल्या होत्या की त्याची पण रेसिपी टाक म्हणून, तर लवकरच टाकेल. आणि जी मी साधीवाली कोशिंबीर बनवते त्याची तर आधीच मी टाकलेली आहे, तरी पण मी कधीतरी जेव्हा कधी बनवेल ना तडका देऊन तेव्हा नक्कीच तुमच्यासोबत शेअर करेल. आणि उन्हाळ्यामध्ये आम्ही ना जास्त करून भातच खातो, म्हणजे दिवसभर पाणी पिऊन पिऊन पोट फुगलेलं असतं आणि संध्याकाळी जेवणाची काही इच्छा नसते. मग मी वेगवेगळ्या प्रकारचे भात बनवते आणि त्याच्यासोबत कोशिंबीर, असं आमचं संध्याकाळचं जेवण असतं. मग भाजी चपाती असं काही मी बनवत नाही किंवा भाकरी पण बनवत नाही. आता तुम्हाला जेव्हा कधी बनवेल तेव्हा वेगवेगळ्या भाताच्या रेसिपी तुमच्यासोबत नक्की शेअर करेल. आणि उद्या सकाळ बनवायची आहे पावभाजी, सो मग त्याची पण थोडीशी म्हटलं तुटकी मुटकी तयारी करून ठेवूया, जेणेकरून मला सकाळी सोपं जाईल. वाटाणा तर ऑलरेडी सोललेला होताच, पण म्हटलं सकाळच्या गडबडीमध्ये फ्लावर निवडायचं म्हणजे थोडंसं हेक्टिक होऊन जाईल, म्हणून मग मी फ्लावर निवडून ठेवला. आणि जी काही जेवणाची भांडी पडली होती ना ती सगळी क्लीन करून घेतली. एवढा मोठ्या भांड्याचा ढिगारा बघूनच कधी कधी मला कंटाळा येतो, कारण दिवसभरात 3 ते 4 वेळा माझी जाळी भरून तरी भांडी आरामात घासून होतातच. कोथिंबीरीचं भांडं मला दुपारी वॉश करायचं लक्षातच नाही राहिलं, कळलंच नाही मला की कोथिंबीर त्यातली खराब झाली आहे म्हणून. आणि मग संध्याकाळी बघितलं आणि लगेच घेऊन आले मी कोथिंबीर. मग डबा पण आत्ता क्लीन करून ठेवला, म्हटलं सकाळी त्याच्यामध्ये कोथिंबीर भरून ठेवता येईल. गॅस ओटा पण क्लीन करून घेतला. मी म्हटलं ना की चहा हमखास उतू जातो म्हणजे जातो, त्यातले ना आज चहा पावडर तिथे सांडली होती, तर चहा पावडरला सगळ्या मुंग्या झाल्या होत्या, त्यामुळे गॅस क्लीन करणं पण खूप महत्त्वाचं होतं. असं तर मी फक्त पुरणपोळी बनवली होती आणि चपातीला किंवा पुरणपोळीला मी जास्त पीठ लावतच नाही, म्हणजे रेग्युलर जी चपाती असते ना त्याच्यासाठी पण मी जास्त काही पीठ वापरत नाही. गॅस ओटा क्लीन करून घेतला आणि इथं ठेवते ना जी भांडी ती पूर्ण तेलकट होऊन जातात, म्हणजे त्याला ना 2 दिवसातून एकदा तरी घासावंच लागतं, एवढं ते तेलकटपणा उडतो. आणि मी जेवण बनवताना चिमणी काय सुरू करत नाही, फक्त मला चिमणीची लाईटच खूप आवडते, मग मी ती लावते. गॅस ओटा सगळा क्लीन करून घेतला आणि झाडे एवढी मस्त हिरवीगार दिसत आहेत ना, त्याच्यामुळे किचनची शोभा तर अजूनच वाढली असं मला वाटतं. तुम्हाला असं वाटतंय का नक्की कमेंटमध्ये सांगा. तुम्ही व्हिडिओला लाईक पण करत नाही आहे, छान छान कमेंट पण करत नाही आहे, तर प्लीज असं करू नका, छान छान कमेंट्स करा. आणि एक ड्युटी संपली की दुसरी पण, हे बोलले की तू बस, तुझं एडिटिंग वगैरे करून घे, तोपर्यंत मी धनुचा होमवर्क घेतो. आज सकाळपासून त्याने ना मला खूप त्रास दिला, म्हणजे त्याला अजिबात होमवर्क करायला बसायचं नव्हतं. आणि मग संध्याकाळी हे जरा रागवले ना की लगेच करायला बसतो, मला अजिबात तो घाबरत नाही. सो मग ते म्हटले की मी घेतो म्हणून, आणि खूप छान हँडरायटिंग काढतो. किती जरी कंटाळा आलेला असला ना तरी पण अशी वाकडी तिकडी लाईन कुठेच काढणार नाही, सगळं व्यवस्थितच काढून घेतो. तर चला, असा होता माझा आजचा दिवस. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा. भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि बाय बाय.